ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या गोदरेज हिल परिसरातील झुलेलाल चौकात असलेल्या रिव्हरडेल विस्टा सोसायटीमधील चौदाव्या मजल्याच्या एका इमारतीमधील फ्लॅटला आग लागली आहे. या चौदा मजली इमारतीमधील चौदाव्या म्हणजेच अखेरच्या मजल्यावर असलेल्या फ्लॅटला ही भीषण आग लागली असून या आगीची झळ खालच्या तेराव्या मजल्यापर्यंत देखील पोहोचली आहे. या आगीच्या ज्वाला दुरूनही पाहायला मिळत आहेत. दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून आग विझवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
रिव्हरडाय विस्टा जी जी विंग चौदाशे दोनमध्ये आग लागलेली आहे. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार कोणी अडकलेले नाही, परंतु पूर्ण आग विझल्यानंतर आम्ही सर्च करू, त्याच्यानंतर आम्हाला पूर्ण तुम्हाला माहिती देता येईल.
किती गाड्या आलेल्या आहेत आपल्या आणि किती?
आपल्या सहा गाड्या आल्यात आता.
आग कंट्रोलमध्ये आहे?
हो, पूर्ण कंट्रोलमध्ये.
येस.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.